सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे ताजनापूर, तालुका रत्नापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळ ताजनापूर.
वर्तमान खोटे तुमचे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुझे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे.
लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटकेन बोलू आम्ही वर्तमान,
लटकेन बोलू दादा वर्तमान खोटे,
लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे.
पिंगागे बाई पिंगागे,
वा वा वा. पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगा,
पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगा.
अवघा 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 धांगड धिंगागे, अवघा धांगड धिंगागे, अवघा धांगड धिंगागे, अवघा धांगड धिंगागे, अवघा
धांगड धिंगागे, अवघा धांगड धिंगागे, अवघा धांगड धिंगागे, अवघा धांगड धिंगागे.
नको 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 घालू पिंगागे, नको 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 घालू पिंगागे,
नको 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 घालू पिंगागे, नको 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 घालू पिंगागे,
नको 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 घालू पिंगागे, नको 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 घालू पिंगागे,
नको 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 घालू पिंगागे, नको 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 घालू पिंगागे.
पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगागे.
वा वा पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगाग.
हे संतांच्या भजनाच्या जागवण्याची ताकद आहे, ताकद. हे विशाल महाराज कोणाचं नाही, माझ्या ज्ञानोबरांचं आहे, माझ्या तुकोबरांचं आहे. अहो तुमच्या माझ्यासारख्या वारकऱ्यांकरता माझ्या साधू संतांनी दिलेला मौल्यवान रत्नाचा ठेवा आहे. सब जण एक साथ, एक
हात हात वर हात. वा वा.
असं जे गाजलेलं प्रकरण आहे संतांचं, सगळ्यांनी जरा हात वरती, हात, हात, सब जण एक एक हात हात हात, सगळे सगळे. हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
हे जरी नाही कळलं दुसरं येईल, हे जरी नाही कळलं.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
एका जनार्दनी बा आमचे काय जाईल,
एका जनार्दनी बा आमचे काय बा जाईल,
आमचे काय बा जाईल.
काय बा जाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा
बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी.
बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा.
बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. शकून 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 सांगावया आले यमाई माझे नाव, शकून सांगावया आले यमाई माझे नाव.
शकून सांगावया आले यमाई माझे नाव, शकून सांगावया आले यमाई माझे नाव.
वा वा वा, एक जोरदार टाळी, एक एक एक. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव. पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा
वा वा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा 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 पिंगळा.
उभी मिराई वाट मी पाहे, केव्हा भेटेल ममका, केव्हा भेटेल ममका. अधरी धरोनी वेणू, अधरी धरोनी वेणू, अधरी धरोनी वेणू,
वेणू
अधरी धरोनी
वेणू,
अधरी
आदरी धरो वेणू, आदरी धरो वेणू, आदरी धरो वेणू.
प्रातकाली तो वनमाळी, प्रातकाली तो वनमाळी, ओ केव्हानी जातो धेनू, आधारी धरोनी वेणू,
आदरी धरो आदरी धरो
आ ब्रह्म कसे वेडावले गे बाई, ब्रह्म कसे वेडावले गे बाई.
ब्रह्म कसे वेडावले बाई, ब्रह्म कसे वेडावले.
गातो वासुदेव मी ऐका, चित्त ठाई घेऊन भावी ऐका. डोळे झाकोनी रात्र पूर्ण काळ करीत वैसलासे लेखागा. राम राम
स्मराजे लहो राम.
हे वाडासायासे मनुष्य जन्म पावावा, हे वियाला पुरुषार्थ धोका वाया दौडावा. हे काया वाचा मने करोणी मुरारी ओळगावा.
काया वाचा मने
व्रते एकादशी करोणी परलोक ठाकावा.
एकादशी करुणी परलोक साधावा.
ओम नमो भगवते
वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय.
आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता,
आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता.
प्रसवला विश्वतोची सर्व होय जाणता.
प्रसवला विश्वतोची सर्व होय जाणता.
घडी मोडी गेळा मात्रे पाप पुण्य संचिता.
घडी गेळा मात्रे पाप पुण्य संचिता.
दुःख कोणवारी तुझ वाचून चिंता,
कोणवाने तुझ वाचून चिंता.
धर्मगा जागो तुझा तुझी बाळू राजा.
वा वा वा.
जीविते गा सांगता सहजा. जगजोगी जगजोगी जाग
जाग बोलती,
ए जागता जगदेव राधा काही भाव. ए जगजोगी
जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती.
आ चक्री भवरा विटी दांडू,
भवरा विटी दांडू,
रंगीत मोठा वेगळा चेंडू, येती खेळा
येती खेळा.
अरे तू खायबाचा करलोणी माझ्या बा, देवा तू खायबाचा करलोणी माझ्या बा.
हरी तू खायबाचा करलोणी माझ्या बाळा, हरी तू खायबाचा करलोणी
वृंदावनी वेणू कवनाचा माय वाजे, वृंदावनी
वेणू कवनाचा माय वाजे.
वेणू नादे गोबाळ तनु गाजे, उच्च पसरोणी मयूर विराजे, मज पाहता मज पाहता वासंती या गौरा देवो, वृंदावनी वेणू कवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणू
वा वा वा. कवनाचा माय वाजे,
वृंदावनी वेणू
कवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणू कवनाचा माय वाजे.
कीर्तन या प्रकरणाचा अर्थ, कीर्तन या भूमिकेचा अर्थ, कीर्तन या परंपरेचा अर्थ आहे भजन.
वा वा.
तुमच्या भजनात माणसं डोलली, झालं कीर्तन, काय दुसरं पाहिजे? हे खरं कीर्तन आहे. कोण म्हणतं डीजेवर माणसं नाचतात?
वा.
तू ये एकदा मैदानात. अरे तरुणाचं सोड, म्हाताऱ्या मग तुका म्हणे वृद्ध होती तरणी रे. इथं म्हातारा सुद्धा तरुण होतो. असं आपल्या संतांचे प्रकरण आहे. अहो, असं बोटावर मोजता येणार नाही, हे तर बोटावर मोजणे इतकं म्हटलं आपण, हिशोबात येणार नाही इतकी प्रकरणं संतांची. हे सगळे प्रकरण केवळ जागवण्याची आहे. 10:45 वाजले आणि अजून एक चरण सुद्धा झालं नाही. बोला काय करता? 11ला संपवायचंय. सगळे प्रकरणातून तुकोबाराय जागवतात, पण जागवण्यातून महाराज आजच्या अभंगातून एक नाळ जोडून, नातं जोडून जागवतात. तुकोबारायांनी आपल्याशी एक नातं जोडलं, ते नातं कुठलं आहे आणि त्या नात्यामध्ये तुकोबाराय कोणता धाक दाखवताय, आधी चरण ऐकूया आणि त्याचा अर्थ शोधूया. श्री तुकोबाराय बोलतात सेवेला निवडलेल्या अभंगाचं पहिलं चरण.
आता जागा रे भाई रे जागा, आता जागा रे भाई रे जागा, आता जागा रे भाई रे जागा, आता जागा रे भाई नो जागा.
क्या बात है, वाह वाह, धन्यवाद.
जागा रे जागा, आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा, जागा आता जागा रे भाईनो जागा, आता
आता
कैसे असो आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा.
आता जागा रे भाईनो जागा. तुकोबाराय या अभंगामध्ये माझं पहिलं चरण जरी आपल्याला कळलं तरी हा अभंग कळेल, इतका सुंदर अभंग आहे. तारीख घेताना काही पूर्ण अभंग सुटला पाहिजे असं ठरलं नव्हतं आपलं, त्यामुळे तुम्ही काही आमच्यावर गुन्हा दाखल करू शकत नाही. आता जागा रे भाईनो जागा. मी आधी तुम्हाला काय जागवलं नसेल तुम्हाला लक्ष कदाचित, पण आता माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. श्री तुकोबाराय बोलतात, तुम्ही आता जागे व्हा. तुकोबाराय आपल्याशी नातं जोडताय भावकीचं. काय भाग्य हो ताजनापूरकर, तुकोबाराय आपल्याला भाऊ म्हणतात. जागा रे भाईनो जागा. कोण कोणाला भाऊ म्हणतं? सक्का लहाना भाऊ जर दारू पिणारा असला तर मोठा भावाला भाऊ म्हणत नाही, तो म्हणतो आजपासून तुझा माझ्याशी संबंध तुटला. जिथं असलेली नाते भावाभावाची माणसं तोडायला लागली, तिथं नसलेलं नातं तुकोबाराय तुमच्या माझ्याशी जोडतायत. काय विशेषता आहे तुकोबारायांच्या स्वभावाची. महाराज आपल्याला भाऊ म्हणताय. भाऊ त्याला म्हणतात, हे दोघं भाऊ आहेत, कारण दोघं भाऊ होण्याकरता आईन बाप एक असावा लागतो. ज्याची माय एक आणि ज्याचा बाप एक आहे तिच्या पोटी जन्माला आले दोन भाऊ म्हणता येतील. तुकोबारायांची आई आणि आपली आई, तुकोबारायांचा बाप आपला बाप एक कसा? पण खरंय, तुकोबारायांचा बाप आणि आपला बाप एकच आहे. विठ्ठल बाप माय चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता. विठ्ठल हाच श्री तुकोबारायांचा बाप आहे आणि श्री रुक्मिणी ही तुकोबारायांची माऊली आहे. आपली सुद्धा माय श्री रुक्मिणी आहे आणि आपला सुद्धा बाप श्री विठ्ठल आहे. या दोन भूमिकेमध्ये तुकोबाराय तुमच्या माझ्याशी नातं जोडताय ते भावाचं. मी आपल्याला आवर्जून सांगतो, तुम्हाला जर नातं जोडायचं असेल ना तर थोडं माणसांना वजा करा. आता माणसांशी नातं जोडण्यात आता काही पुरुषार्थ राहिलेला नाही. तुम्ही नद्यांशी, वेलींशी, लतांशी, वृक्षांशी नातं जोडा. पर्याय तुम्हाला कोणी नातं जोडायला भेटलं नसेल ताजनापूरकर, तुम्ही 15 दिवस ज्या बैलाला चारा खाऊ घालता त्याच्याशी नातं जोडा, तो तुमच्यावर प्रेम करतो. मी सुद्धा कष्टकरी शेतकऱ्याचा पोरगा हो, माझ्या घरी गाई म्हशी आहे, मला माहिती आहे. 15 दिवस एखाद्या बैलाला चारा खाऊ घाला मालक, 15 दिवस, 16व्या दिवशी गेट वाजला ना तरी बैल मालकाकडे पाहतो. भले रिकाम्या हाताने जाऊ देत, हातालाही चाटतो पायालाही चाटतो, इतकं प्रेम आहे त्याचं आपल्यावर. 2 दिवसाचं काम 2 तासात होतं, म्हणून तुमच्या घरी प्रत्येकाच्या ट्रॅक्टर आली आता छोटी. का? 2 दिवसाचं काम 2 तासात होतं, करेल बाबा 2 दिवसाचं काम 2 तासात ट्रॅक्टर. अरे 2 दिवसाचं काम 2 तासात करण्याची ट्रॅक्टरची ताकद असेल, पण 2 वर्ष पुरल इतका आशीर्वाद देण्याची ताकद तुझ्या बैलाच्या खुरातही विसरू नको.
ती प्रामाणिक जात आहे या जगातली, त्याच्याशी भावकी जोड. या भावकीत काही पडलेलं नाही. आज 2 वाजेपर्यंत अवताला झोपलेला बैल सोडा, 2ला बांधावर चरत राहतो, आपल्या बांध सुद्धा ओलांडून पलीकडे जात नाही. त्याला कसं कळतं ही जमीन माझ्या मालकाची आहे, हिचा 7-12 माझ्या मालकाच्या नावाचा आहे, तिथंच चरत राहतं. 2 वाजेला आवाज दिलेला बैल चरायलाही लागतो आणि 4ला घरी जायची वेळ येते. त्यावेळेला एका आवाजात बापाजवळ पळत सुद्धा येतो. ताजनापुरातल्या पोरांनो, माझ्या भावांनो, मी तुमच्या भावासारखा आहे. अरे आम्ही सगळी तरुण आहे, तुम्ही आहात म्हणून आमची ही कला, आमचा हा गौरव होतोय. आम्हालाही वाटतं तुमच्या गावातली 5-25 पोरं उभी राहावी. असं काही नाही आम्हाला मोठी पाकिटं दिली म्हणजे आम्ही आनंदित होऊ. वर्षानुवर्ष एक दशक होतं या माणसाला तुमच्या गावात येता येता. शत्रुघ्न बोला एक दशक 10 वर्ष होत आहे. यांना त्या दिवशी तुमच्या गावात यायचा आनंद जास्त असेल ज्या दिवशी या गावातली त्यांच्याबरोबर गप्पा मारणारी, त्यांच्याबरोबर बोलणारी, त्यांच्याबरोबर फिरणारी ती सगळी मित्र, मेसेज करणारी, संपर्कात राहणारी, फोन करणारी सगळी मित्र सप्ताहाच्या अगोदर चांगला पोशाख शिवतील, धोतर नेसून, चांगलं शर्ट शिवून न लाजता या भिंतीच्या कडेला टाळ वाजवत उभे राहतील. भले नाही टाळ वाजवता आलं तरी चालेल, पण तुमच्या आईनं तुमच्या बापानं, आपले मायबाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माणसाला एकदा आईबापानं टाळावर पाहावं की माझा पोरगा टाळ वाजवतोय. माय मरायच्या आत पोराने एकदा तरी गळ्यात टाळ घ्यावा, एकदाच घे एकदा. अरे एकदा जरी आपल्या आईनं आपल्या गळ्यातला टाळ पाहिला तरी ती 10-15 वर्षे जास्त जगते. इतकी ताकद आहे या टाळात. हे काय सामान्य नशिबान पोरं आहेत का महाराज? टाळ वाजवणारी पोरं म्हणजे अनेक जन्माचं पुण्य घेऊन जन्माला आली. जगातली सगळ्यात महाग वस्तू आहे ती टाळ. कोणालाच गळ्यात घ्यावं वाटत नाही आणि ज्यांना घ्यावं वाटलं त्यांना गळ्यातून मरेपर्यंत काढावं वाटत नाही. इतकी ताकद आहे त्या टाळात. जीव वाळून टाकावं वाटतो त्या साधनेवरून. टाळ म्हणजे उपासना आहे वारकरीची. टाळ वाजले म्हणजे भजन घडतं. हा एक एक ठोका पडतो ना टाळाचा, तसं तसं तुमचं माझं नारायण बाबांचं अंतर कमी कमी होत जातं, कृपेचं अंतर कमी कमी होत जातं. सेवा करा, नातं जोडा, भावकी जोडा, संत कृपा करतील आपल्यावर. कोणाशी काय नातं जोडायचं? अरे हातभर जमीन उकरणारा बैल आहे, इतकी मर्दानगी ताकद आहे त्याच्या अंगात. हातभर असा एकदा नांगर घुसला की मेरीवरच काढतो, इतकी ताकद आहे त्याच्यात. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जमिनीची पूजा करायला लागले त्यावेळेला सोन्याचा नागर हातभर मातीत घातला काळ्या रानात आणि तिकडच्याच बांधावर काढला. हातभर नांगर उकरण्याची, जमीन उकरण्याची ताकद त्या बैलात आहे. पण बघा तुमच्या माझ्याशी काय भावकी जोडली त्याने. ज्याला हातभर नांगर घालून जमीन उकरता येते तो हातभर दाव्याला तुमच्या माझ्या खोट्याला रात्रंदिवस बांधलेला असतो. मूळ ताकद जर त्यानं जागवली ना, झटका मारला तर खोड बाहेर कडेल, इतकी मर्दानगी त्याच्या अंगात. पण तुमच्या घरचं खाल्लेलं इतकं जागतो, तुम्ही नुसतं अडकवलं फरक फाशाच्या गाठीने, बैलगाठीने, तरी रात्रंदिवस खोट्याचा कुठंच बाजूला जात नाही. कदाचित सुटला तरी तुमच्या ट्रॅक्टरजवळ तरी बसून राहतो, तुमच्या गाईजवळ तरी बसून राहतो, वाळ्याजवळ चरत डाल्यामध्ये कुटार तरी खात राहतो. ही प्रामाणिकता आता बैलाजवळ आहे, प्राण्याजवळ आहे, माणसाजवळची संपली आहे. तरी संपलेल्या माणुसकीला.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे ताजनापूर, तालुका रत्नापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळ ताजनापूर.